Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महालक्ष्मी मातेची ओटी कशी भरायची अगदी सोप्या पद्धतीने ते आपण बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. उद्या आपण देवीची महालक्ष्मी मातेची ओटी भरायची आहे. ती अगदी सोप्या पद्धतीने ओटी कशी भरायची आहे ते आपण आता बघूया. ओटी भरण्यासाठी मी छान अशी जरीची साडी घेतलेली आहे. आपण आपल्या ऐपतीनुसार कोणती पण साडी घेऊ शकता. आपण साडी घेताना सुती असलेली बरी. आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आपण हिरवा किंवा लाल ह्या रंगाचा घ्यायचा आहे, कारण का देवी मातेला हिरवा किंवा लाल रंग अतिप्रिय आहे. आणि त्याच्यावरती आपण एक श्रीफळ घ्यायचं आहे. थोडे मी ओटी भरण्यासाठी तांदूळ घेतलेले आहेत. ओटीमध्ये आपण सगळे सौभाग्याचे अलंकार जे असतात ते आपण घ्यायचे आहेत. आपण बघू शकता मी ह्या छान हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. आपण लाल, हिरव्या किंवा पिवळ्या घेऊ शकता. त्याच्यानंतर आपलं बिंदीचं सिंदूरचं पाकीट घेतलेलं आहे, आरसा, हळद कुंकू, मंगळसूत्र घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कानातले, नथ, काजळ, त्यानंतर हे मी हळकुंड, खारी खोबरं हे घेतलेलं आहे. हे आपल्याला रेडीमेड असं मिळतं. त्याच्यामध्ये बदाम, सुपारी सगळं आहे, मेहंदी आहे. त्याच्यानंतर लाल फुलं घ्यायची आहेत किंवा लाल फुलं नसतील तर आपण छान शेवंतीची वेणी घेऊ शकतो किंवा सुगंधी छान गजरासुद्धा घेऊ शकतो. हे आता आपलं सगळं हे ओटीचं सामान झालेलं आहे. आता आपण ही ओटी कशी भरायची ते बघूया. ओटी भरण्याच्या अगोदर आपण हळद कुंकू लावायचं आहे लक्ष्मी मातेला. त्यानंतर आपल्याला सुद्धा आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. जी ओटी भरणार आहोत त्या साडीला आणि ब्लाऊज पीसला आपण हळद कुंकू लावायचं आहे. जे आपण श्रीफळ ठेवलेलं आहे त्याला पण हळद कुंकू लावायचं आहे. ओटी भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या श्रीफळाची जी शेंडी आहे ती देवी मातेच्या दिशेला पाहिजे. हळद कुंकू लावल्यानंतर आपण हे बिंदी ठेवूया. त्यानंतर आरसा, हळद कुंकूचे आपण पुड्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आपण हे नथ ठेवूया, काजळ, कानातले आणि मंगळसूत्र.
मंगळसूत्र आपण असं घालून घ्यायचं आहे. मंगळसूत्र घातल्यानंतर आपण मेहंदीचे पण पाकीट ठेवायचं आहे, कॉईन ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या सौभाग्याच्या ज्या बांगड्या घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. फूल ठेवायचं आहे किंवा आपण हार म्हणा किंवा गजरा किंवा वेणी पण आपण ठेवू शकतो. आता आपण तांदळाने ओटी भरायची आहे. दोन्ही हातामध्ये घेऊन आपण ही अशी ओटी भरायची आहे. हे हळकुंड, खारी खोबरं पण आपण ठेवायचं आहे आणि 7 वेळा आपण ही अशी तांदळाने ओटी भरायची आहे. 7 वेळा आपण भरूया. हे बघा, आपण ही आता ओटीची सगळी तयारी केलेली आहे आणि आता ही आपण लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायची आहे. लक्ष्मी मातेच्या समोर आपण आता ठेवलेली आहे आणि आपण प्रार्थना करायची आहे, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य आरोग्य लाभू दे आणि आपल्याला सौभाग्य पण लाभू दे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.